नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान नवीन व्लॉगमध्ये. तर गायू राणीला मी ही लावून दिलेला आहे, हे बघू शकता. सुनियो, क्या लगाय किशा, क्या लगाय? आता उठलंय, खायला देऊ. सुनियो और डोरेमॉन आता उठलंय बरं का. हाँ. खत्म हो गया? ते खत्म हो गया नाही, ते चालू आहे पण खत्म झालं. क्या उधर आता उठलंय. क्या कर दिया? बघितलं का तिथे? उधर जियान है, कौन जियान है? कौन है वो? जियान, जियान.
खत्म हो गया.
कौन खत्म हो गया?
जियान.
डोरेमॉन, नोबिता भाग रे, नुसतं भागते बघा, पळते ती, भाग रे वो. जियान. तर चला, तिला दिलेलं आहे. आता तुम्हाला नाही ते किचन मध्ये सामान शिफ्ट होणार आहे कुठं आणि कसं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघून घ्या आणि बघा. चला, किचन मधले इथले सगळे भांडी एवढे असे पडलेत वरनं खालपर्यंत आणि इथले काढून घासलेत थोडीफार. आणि ही भांडी बघा, इथं असं पडलेले आहेत, हे पडलेले आहेत एवढे. आता एवढी भांडी सगळी मी घासलेली आहेत टाकाटक <laughs> आणि तीही पण कप पण घासलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. तर हे सगळे किचन आता वटा वगैरे हे सगळं पडलेलं आहे, तर हे बघू शकता तुम्ही. आता हे किती दिवस मी वाट बघणार, त्यासाठी आता काय करणार आहे नक्कीच बघा. हे वर पण सामान आहे किचनचं, ह्या साईडला पण आहे. तर हे सगळं आहे ना, हे सगळं बघून घ्या. आणि खाली सुद्धा आहेत. आणि हे सगळं आज ठरवूनच ठेवलंय मी काय करायचं ते. कारण तर चला, मी <coughs> सामान आणून किचनमधनं ठेवते. तर मसाले मी भरून घेतलेला आहे, मसाल्याचे सगळे बॉटल्स कढईमध्ये, बर्तनमध्ये. तर डबा घेतला, तर मसाल्याचे डबे वगैरे भांडी काढून घेते हे. हां, अकलो अकलो. तर ही सगळे बघा, किसणी वगैरे. हां पप्पा आऊन करो करो. तर किचनचं सगळं काढून घेते, सगळी भांडी सगळी. गायू राणीकडे लक्ष देत देत मी केलेलं आहे. बेडरूम वगैरे सगळं हे करून ठेवलेलं आहे. आणि मग आता म्हटलं लागायचं कामाला. सोनू पिलू गेलेत निवांत. त्याच्यानंतर म्हटलं चला भांड्याचं बघा, हे साफ केलेलं भांडीसुद्धा घेतलं. आणि सगळे कप आहेत ना ते पण घेते. चहाचं कप पण मी साफ केलेलं आहे ना. तरी सगळी भांडी आणते अशी. आणि मला मनच भरत नाही. 8-15 दिवस झालं की खूप बेकार वाटतं. मी घासून तर रोज घेते. हे खालचं आहे ना ब्रशनं आज नाही घासलं की उद्या. आणि डेली दोन वेळा पोचा असतो किचनमध्ये पण. आणि ही 20 लिटरच्या बोटल आहेत बघा. पोटात दुखतं, मी कधी नाही उचलत. दोन, तीन, चार बोटल. चक्कर यायला लागली, चक्कर. काय करू, चक्कर यायला लागली.
देवा, इकडचा तसंच ठेवते वर. आणि आता काय घासायला घेते आणि ही शेगडी पण घासून घेते चांगली, कारण का आपण घासून ह्याला बाहेर काढायचे. आता तुम्हाला दाखवते एक बार, हे का नाही, बघून घ्या. हे काय कपडे बिपडे माझे असेच ओले झालेले आहेत, खूप काम आहेत. आता मला सगळं मी किचन खाली केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. चला, अजून किचनमध्ये सामान आहे, ते असं समोर ठेवलेत ना, ते हे आहेत. हे सगळे डबा बघा घासून ठेवलेले आहेत सगळे. आणि हे नुसतं किचनमध्ये अर्ध सामान काढले, ही राशन भरायचं आहे आपल्याला, आपली स्टँड आहे. तर ही बघू शकता, ही अर्धी सामान आहेत माझे सामान किचनमध्ये पण आहेत आणि तसं ह्याच्यामध्ये आपलं बॉक्स भरलेले आहे, ही वापरायची युजेबल आहेत, एवढेच मी काढून ठेवलेत. आणि ही ही भांडी कपाटावरचे काढलेले आहेत एवढे, आणि ते भरून ठेवलेले बॉक्स वेगळेच आहेत. आणि ही तर जाळी पूर्ण भरलेली आहे आपल्या भांड्याने, खूप भांडी ह्याच्यात पण आहेत. तर चला, मी एवढं असं काढून घेतलेलं आहे. आता बघा कसं काय करायचं, पूर्ण किचन खाली झालेलं आहे. आणि ही बघा वरचे भांडी तशीच आहेत अजून. ही तर लई 50 भरण्याच्या वर आहे ही भरण्या हे आहेत ना. थांबा, लांब होत आहे का नाही, एक मिनिट. तर एवढेच आहेत, म्हणजे एवढा असा कॅमेरा आहे, दूर होईना. आणि ही भांडी वर अशीच अजून पडून आहेत, चटणीचा डबा, आपली इडलीचं भांडं, अजून वर काय काय आहेत. तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे असं किती दिवस मी बघायचं, रोज पुसते तरी आता खिडक्या खोललेत. आता हे बघा, ही पहिलं कसं होतं आली तेव्हा, आता नुसतं हात ठेवलं तरच घसरून जाते. ही स्टाईल्स अशाच आहेत कलरच्या, ठीक आहे. ही काय घाण नाही, ह्या कलरच्या स्टाईल आहेत, फरशाच ह्या स्टाईलच्या आहेत. तर ह्या सगळ्या मी ही मारून घेतलेलं आहे खिळं वगैरे. आणि ही शेगडीला घासते, हो का, शेगडी किचन असा तुम्ही बघू शकता, ही भांडी पडलेत आपले तसे. ही खालचा वटा आहे तसा, ही आहे शेगडी झालं, ही पूर्ण असं झालं आहे का नाही. परत हे किचनचा वटा किती क्लीन झाला आहे, जेव्हा आम्ही आली तेव्हा कसं होतं आहे का नाही. तर असं आहे, पूर्ण अशी क्लीन केलेत. तर ह्याच्याबद्दलच करायचं आहे बघा आपल्याला मेन महत्त्वाचं. हे हे आहे ना पूर्ण घासायचे, ते बघू शकता तुम्ही. तर ही वरच्या साईडला आता काय आहे तुम्हालाच माहीत, पेपर लावलेलं आणि हे सगळं इकडं कोपऱ्यात पण. तर ही आपल्याला का म्हणा असं होतंय जवळ ना कॅमेरा अपडेट झालाय, ठीक आहे मोबाईल. तर ह्याला पण घासून घेते, ठीक आहे. आणि शेगडीला पण घासून घेते. आणि सगळं बघा असं भांडी पडलेत. आता दिवसभर माझा ह्याच्यातच जाणार आहे, गायूला शिकवू कधी आणि काय करू कधी. तरी पूर्ण आता खाली झालेलं आहे किचन. मी पाईप घेतलेली आहे आता, पाईप, ठीक आहे, पाईपीला अटॅच करते, कारण का किती मी त्रास करून घेणार.
पळापळी लय आहे ना, त्यामुळं थोडं सांभाळून करायला लागणार आहे मला. आता नळ खोललेला आहे मी तसं आणि थोडंसं ना पाणी ना नळ पूर्ण. हो ना, हे बघा. हे करून घेते थोडंसं, कारण पुऱ्या किचनमध्येच मी करणार आहे साफसफाई, ठीक आहे. त्यामुळं कॅमेरावर ओरडतोय का? आता मी लावून घेतलेलं आहे तसं. अरे यार, कुठली तिकडं पूर्ण गिली झाली मी. तर चला, आता मी बंद करते. आपण बंद करू. बंद केलं आणि पहिला याला साफ करते. तर चला, मी आता शेगडी घासते. मला एका ताईचं म्हणजे कमेंट ह्याच्यामध्ये का नाही, इंस्टाग्रामवर <clears throat> comment येतात, तसं नाही की माझे टी शर्ट जे पण कपडे आहेत ना, पहिली तर खूप पॉशमध्ये वागायची म्हणा, आता थोडंसं जी पण आहे राजश्रीबद्दल, मी घरच्यांबद्दल अशी आता तुमच्यामुळं म्हणून उठलेली आहे. तशी तर मी डिप्रेशनमध्ये गेले होते, तुम्हाला माहीतच आहे. तर माझ्या बहिणीनं मला मेसेज केला आहे ताईने इंस्टाग्रामवर, "ताई, तुझे टी शर्ट खूप चांगले आहेत ग, मी खूप वॉच करते आणि मला खूप आवडतात, कुठून घेतले सांग ना, मला घ्यायचे आहेत." तर ताईंना मी उत्तरं दिलेत. आणि ही मला टी शर्ट कसं मागचं शीट आहे ना, पुढचं मागचं शीट, आपले शीट झाकून जायला पाहिजे, तसे मी टी शर्ट कपडे घेते. तर बघा, मी घासून घेतलेला, आज पायपीनच किचन धुत आहे. तर तुम्हाला बोलत बोलत मी सांगते. तर पूर्ण किचन असं घासलं आहे आणि पायपीने धुते. तर मी सीट माझे आहेत ना आपले, शीटपर्यंत सीट झाकून जायला पाहिजे तशी मी टी शर्ट घेते. तर मी आर्मी कॅम्पमधून आतूनच घेतलेलं आहे आणि तसे कटवाले मला आवडतात आणि खालपर्यंत पाहिजे आणि ज्यादा शॉर्ट म्हणजे मला आवडत नाहीत, म्हणजे कारण शॉर्ट तुम्हाला माहीतच, कळून घ्या काय म्हणण्याचा उद्देश आहे. तर ताईंना म्हणलेलं आहे मी आर्मी कॅम्पमधून घेतलेत. ताई, मी कपडे खूप घ्यायचे, तुम्हाला काय सांगू. राजश्रीला पण खूप कपडे घ्यायचे. आताच माझी एवढी ही झालेली आहे, म्हणजे काय सांगू तुम्हाला. तर चला, आपलं किचन असं साफ झालेलं आहे, पूर्ण घासला. तर बघू शकता एका साईडचे, ठीक आहे, ही एका साईडचं आहे. तर आता मी हे बॉक्सेस वगैरे हे असं पूर्ण घर काढलेलं आहे तिकडं पण आणि ह्या असं खालून वरून. तर हे बघू शकता, हे पूर्ण वन साईड. ही काय नाही, काळा आहे ना, छेद आहे. म्हणजे हे काय नाही, ही ती ही सिमेंट आहे, ते कठीण झालेलं आहे. वर छेद आहे, तिथनं गॅसची पाईप आहे ना वर जाण्यासाठी, गॅसच्या पाईपीला पण पुसलेलं आहे. हे खूप चिकट आहे. तर इकडचं आपलं झालेलं आहे असं, बाकीचे खिळं मारलेलं आहे, शेगडी अशी पुसून झाली, अर्धा भाग असा झालेला आहे क्लीन आपला. तर बघू शकता, हे गायूला पण भेटून यावं लागतं. आणि हेकडचे आता हे साबण लावून ठेवलं आहे मी, हो का, हे का, हे असे साबण लावून ठेवलेलं आहे पूर्ण ह्याच्यात. आणि हे घासायचे जाळे आणि खाली बघा किती घाण निघालेलं आहे. म्हणजे हे असं एवढं साफसफाई ठेवून सुद्धा असं आहे, मी पडली असती. हो का, पाणी उडलेलं आहे भरपूर. हे पण घासायचं आहे खालचं. ठीक आहे. तर क्या लग रहा है, क्या लग रहा है? पाणी पिते का गाया? बघितलं का पुढं ना डोरेमोनचा आहे. हे बघा डोरेमोन, ती नोबिता छोटा आहे ती दाखवायला लागल्यात. तर चला फटाफट करून घेते, खेळते तोपर्यंत. टाकलेत, वाजलेत 11 वाजून 5 मिनिटं झालेत बरोबर. बघू शकता, पूर्ण कपाट अशी घासून घेतलेली आहे टकाटक चकाचक. हे असे ना, हे हे आहेत, होल आहेत पूर्ण असे खूप छान घासून घेतलेले आहे. आता सुकण्यासाठी ठेवते. इकडून हे घासले, पाणी पुसायचं आहे ह्या साईडचं आणि ही पण घासून घेतलेत असे, वरनं पण घासून घेतले. तर बघू शकता, हे असं घासलेलं आहे. ठीक आहे. तर खाली खूप घाण आहे, हे बघू शकता. आपली पाईप आणलेली आहे आणि इकडं तर साफसुथरं केलेलंच आहे तसं. आता ना इकडचं मी पाण्याचं पुसून घेते कपड्यानं वगैरे इकडच्या साईडचं आणि पाईप काढते. पाईप काढून धुवून पुढं ना गुंडळून ठेवते. आणि आता खालची जी आहेत ना आपल्या फरशा, त्या ब्रश घेऊन व्यवस्थित पहिलं घासते आणि नंतर तुम्हाला ना जसं पण लावते का नाही आपलं आता पेपर काय कामाला माणसाला लावणार नाही, उलटी बिलटी करून थुकत फिरते ती कुठं पण त्यांच्या चपल्या बिपल्या. आता पूर्ण घर परत कधी धुवत बसावं, म्हणून मी आता हे सगळं सामान काढलं आणि पुन्हा म्हणलं पाण्यात धुतली तिथं काम तोपर्यंत आणि ह्या पुसून घेते सर्व. म्हणून का नाही डिसाईड केलं, राहून दे, कोणाला आणायचं नाही कामाला काय नाही. आणि वरच्या साईडला तर पेपर हे करून ठेवलेलंच आहे. ह्याला कॉटन सुक्क फडकं घेऊन आपल्याला स्टीलच्या ह्याला पुसायला लागेल. ही काय डेलीचं काम आहे म्हणून ह्याला करून घेते.
आणि इकडचं पण बसून पुसते, ठीक आहे. तर कसं मांडणार आहे ते नक्की दाखवते, ठीक आहे. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या. गायूला मी पाणी पिते. हे होट सुकलेले, होट सुकायला लागले सारखं. मला नाही पटत कुठं तेलकट ही दिसले की थोडंफार. काळजी घ्या, धन्यवाद.